नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल. अनेक दिवसानंतर जवळपास 13,735 जागांसाठी मेगा भरती अंतर्गत सरकारी नोकरीची तुम्हाला संधी उपलब्ध झालेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या जाहिरातीबाबतच अधिक माहिती घेणार आहोत. 13,735 जागांसाठी मित्रांनो लिपिक संवर्गातील हे पद आहे जे भरलं जात आहे, ज्यासाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त दुसरं क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे लिपिक पद असून तुम्हाला टायपिंगची गरज नाही. महाराष्ट्रामध्ये एक्झाम देऊ शकता, महाराष्ट्रामध्येच तुमची कायमस्वरूपी नोकरी राहणार आहे. या सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो मेक शुअर महाजॉब चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. काही महत्त्वाचे मुद्दे आपण मित्रांनो या भरतीचे आपण सुरुवातीला पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला या भरतीचं महत्त्व समजेल. ज्यामध्ये तुम्ही बघू शकता एकूण जागा या 13,735 आहेत. 13,000 प्लस जागांसाठी ही रिक्रुटमेंट एकाच वेळी या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये पात्रता कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त दुसरं क्वालिफिकेशन मागितलेलं नाही आहे. परीक्षा ठिकाण महाराष्ट्रामध्ये भरपूर आहेत, नोकरी ठिकाण महाराष्ट्रामध्ये भरपूर आहेत, तुम्हाला तुमच्या नजीक नोकरी ठिकाण या ठिकाणी मिळू शकतं. या व्यतिरिक्त अर्जदार मेल फिमेल दोन्ही कॅन्डिडेट यासाठी एलिजिबल आहेत अर्ज करण्यासाठी. त्यानंतर बघा वेतन तुम्हाला पे मॅट्रिकनुसार या ठिकाणी मिळत आहे, जवळपास 25 ते 26 हजार तुमचं बेसिक पे या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे सॅलरी फार चांगली राहणार आहे तुमची स्टार्टिंगची. त्यानंतर बघा भरती कायमस्वरूपी आहे, नोकरी तुम्हाला कायमस्वरूपी मिळत आहे. महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्येच तुमची कायमस्वरूपी नोकरी तुम्हाला मिळू शकते. परीक्षा माध्यम सर्वात महत्त्वाची आणखीन एक गोष्ट म्हणजे मराठीमधून तुम्हाला ही एक्झाम देता येणार आहे. त्यामुळे सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत. याचा जर विचार केला तर तुम्हाला या ठिकाणी क्वालिफाय होत असाल तर आवश्यक प्रयत्न करणे महत्त्वाचे आहे. पुढे आपण बघूया ही जाहिरात जी आहे ती कोणामार्फत प्रसिद्ध होत आहे डिटेलमध्ये बाकीच्या गोष्टी. तर बघा जाहिरात जी आहे ती या ठिकाणी मित्रांनो स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्यामार्फत जे मुंबई येथे डिपार्टमेंट आहे त्यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. आता याने पुढे काय म्हणलेलं आहे बघा, तर स्टेट बँक ऑफ इंडिया मार्फत रिक्रुटमेंट ऑफ ज्युनियर असोसिएट किंवा कस्टमर सपोर्ट अँड सेल्स या क्लर्क पदातील किंवा क्लरिकल कॅडरमधील पदासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. कनिष्ठ सहकारी किंवा सहयोगी असं आपण हे पद म्हणू शकतो, जे कस्टमर सपोर्ट अँड सेल्समध्ये आहे, जे म्हणजे क्लेरिकल कॅडरमधलं हे पद आहे, ज्यासाठी तुम्ही ऑल ओव्हर इंडिया जे आहे ते अप्लाय या ठिकाणी करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. आता महत्त्वाचं आहे की तुम्हाला रिस्पेक्टिव्ह ट्रेडमध्ये किंवा रिस्पेक्टिव्ह स्टेट किंवा युटीमध्ये युनियन टेरिटरीमध्ये अप्लाय करणे आवश्यक आहे, कारण यामध्ये तुम्ही बघू शकता there is no provision for inter circle transfer, interstate transfer for junior associate to be recruited. थोडक्यात जरी तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय केलं महाराष्ट्रामध्ये तर तुमचं जॉब लोकेशन हे चेंज होणार नाही, तुम्हाला महाराष्ट्रामध्येच त्या ठिकाणी नोकरीची संधी मिळणार आहे, हे महत्त्वाचं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला महाराष्ट्राची लोकल लँग्वेज येणे सुद्धा महत्त्वाचं आहे, ज्याबाबत मी अधिक माहिती या ठिकाणी तुम्हाला नक्की सांगणार आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन 17/12/2024 पासून 7/1/2025 पर्यंत करायचे आहेत. लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज करणे महत्त्वाचं आहे, कारण भरपूर कॅन्डिडेट या ठिकाणी अप्लाय करू इच्छितात आणि शेवटच्या दिवशी सर्व्हरला इश्यू असू शकतो, त्यामुळे लवकरात लवकर जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर अर्ज करून ठेवा. पुढे आपण बघूया व्हॅकन्सीची माहिती घेऊया. तर बघा त्याच्या अगोदर बघा मित्रांनो, तुम्हाला यासाठी पे स्केल कशा प्रकारे मिळत आहे तर डिटेलमध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे, ज्यामध्ये 24,050 हा तुमचा बेसिक पे राहील आणि 64,480 या दरम्यान तुमचं सॅलरी या ठिकाणी राहणार आहे. ज्यामध्ये बेसिक पे तुमचा 24,400 2450 हा तुम्हाला ॲडव्हान्स या ठिकाणी +2 ॲडव्हान्स मिळत आहे, ज्यामध्ये 26,730 हा तुमचा स्टार्टिंग बेसिक पे राहणार आहे. स्टार्टिंग सॅलरी तुमची पर मंथ मेट्रो रिजन जसं की मुंबई आहे त्या ठिकाणी तुमची 46,000 रुपये पर मंथ राहणार आहे, इन्क्लुझिव्ह ऑफ DA किंवा सर्व गोष्टी मिळून. त्यामुळे सॅलरी चांगली आहे, स्टार्टिंग सॅलरी तुमची फार चांगली आहे. तुम्ही या व्यतिरिक्त तुम्हाला जे काय न्यू पेन्शन स्कीमच्या गोष्टी असतील किंवा मेडिकल लीव्ह फेअर असेल या गोष्टी सुद्धा मिळत आहे. त्यामुळे ओव्हरऑल फार चांगली संधी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. पुढे आपण बघूया या ठिकाणी मित्रांनो वॅकन्सीज कशा प्रकारे आहेत. आता सांगितल्याप्रमाणे तुम्हाला प्रत्येक सर्कलमध्ये मित्रांनो अप्लाय करायचा आहे, त्या सर्कलच्या स्टेटमध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. मात्र महत्त्वाचं आहे की त्या सर्कलमध्ये अप्लाय केल्यानंतर त्याची लँग्वेज तुम्हाला येणे आवश्यक आहे. आता टोटल 13,700 प्लस जागा आहेत मित्रांनो. मात्र जर महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितला, महाराष्ट्र आणि मेट्रो रिजनसाठी या ठिकाणी भरपूर जागा आहे, जवळपास 1163 जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत, ज्यासाठी मराठी भाषा येणे आवश्यक आहे. त्यामुळे इतर स्टेट्समधले कॅन्डिडेट या ठिकाणी या पदासाठी अप्लाय करू शकणार नाहीत. महाराष्ट्रामध्ये तुम्ही असल्यामुळे तुम्हाला मराठी भाषा लोकल असल्यामुळे तुम्ही या 1163 जागांसाठी अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त जर तुम्हाला गोव्यामध्ये अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला कोकणी भाषा येणे आवश्यक आहे, ज्यामध्ये तुमच्या 20 जागा आहेत, त्याही फार महत्त्वाच्या आहेत. मात्र तुम्ही नक्कीच फोकस केला पाहिजे महाराष्ट्रातील जागांसाठी, ज्यामध्ये 1163 जागा आहेत, मराठी भाषेचं ज्ञान असणे आवश्यक आहे, तर तुमचा सब्जेक्ट असणे आवश्यक आहे. त्यामुळे फार महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही 1163 जागांसाठी यावेळी अप्लाय करताना सिलेक्शन करणे. पुढे आपण बघूया या ठिकाणी क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर बघा, एसेन्शियल अकॅडमिक क्वालिफिकेशन जे आहे ते 31/12/2024ला कंप्लीट पाहिजे, ज्यामध्ये ग्रॅज्युएशन इन एनी डिसिप्लिन, थोडक्यात कोणत्याही विषयामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल, किती पर्सेंटेज तर तुम्ही अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त या ठिकाणी दुसरं क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, those who are in the final year semester of their graduation may also apply provisional subject to the condition that if provisional selected they will have to produce proof of having pass the graduation exam on or before 31/12/2024. थोडक्यात जे फायनल इयरमध्ये आहे, सेमिस्टरमध्ये आहे ते सुद्धा अप्लाय करू शकतात. मात्र तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला क्वालिफिकेशन तुमचं जे कंप्लीट आहे त्याचं प्रूफ पाहिजे आणि क्वालिफिकेशन कधी कंप्लीट पाहिजे 31/12/2024च्या अगोदर. त्यामुळे ही गोष्ट महत्त्वाची आहे. या गोष्टी जर बघितल्या तर तुम्ही प्रयत्न या ठिकाणी करू शकता. थोडक्यात सांगायचं झालं, कोणतीही पदवी असेल, किती पर्सेंटेज तर तुम्ही अप्लाय करू शकता. जे लास्ट इयर सेमिस्टरमध्ये असतील ते सुद्धा अप्लाय करू शकतात. प्रोव्हिजनली त्यांचं क्वालिफिकेशन कंप्लीट पाहिजे 31/12/2024ला. पुढे आपण बघूया यासाठी डेट्स महत्त्वाच्या बघा. तर वयाची अट ज्यामध्ये तुम्हाला कॅल्क्युलेट करायची आहे 1/4/2024ला, त्यानुसार 20 ते 28 वर्ष एज लिमिट हे या ठिकाणी ओपन कॅटेगरीला राहणार आहे. ओपन किंवा UR कॅटेगरीमध्ये असाल तर 20 ते 28 दरम्यान तुमचा जन्म असणे आवश्यक आहे. या डेट्स दिलेल्या आहेत त्या दरम्यान तुमचा जन्म असणे आवश्यक आहे. इतर कॅन्डिडेट जे आहेत मित्रांनो, ज्यामध्ये शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचे त्यांना 5 वर्ष रिलॅक्सेशन मिळत आहे. OBC 3 वर्ष, हँडिकॅपमध्ये जनरल SC ST OBCला 10, 15, 13 वर्ष मिळत आहे. एक्स सर्व्हिसमॅन डिसेबल सर्व्हिसमॅन यांना सुद्धा सर्व्हिस प्लस 3 इयर्सचा जो काही क्रायटेरिया आहे त्यानुसार विडोज डिवोर्स वुमन्स किंवा ट्रेनी अप्रेंटिस ऑफ SBI यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन या ठिकाणी मिळत आहे. त्या बेसिसवर तुम्ही या ठिकाणी एज कॅल्क्युलेट करून एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकाल. आता पुढे महत्त्वाची गोष्ट, यासाठी सिलेक्शन कशा प्रकारे होणार, तर सिलेक्शनमध्ये 2 एक्झाम असतील मित्रांनो, प्री एक्झाम आणि मेन एक्झाम, आणि त्यानंतर test of specified opted local language जी या ठिकाणी नॉर्मल असणार आहे. तुम्हाला महत्त्वाची फोकस करायचं आहे प्री अँड मेन्स एक्झामवर. प्री एक्झाम 100 मार्कांची राहणार आहे, ज्यामध्ये English language, numerical ability and reasoning ability याबाबतचे 100 क्वेश्चन 100 मार्कांसाठी विचारले जातील, ज्यामध्ये तुमचं इंग्लिश मीडियम फक्त राहणार आहे इंग्लिश विषयासाठी. न्यूमरिकल ॲबिलिटी आणि रिझनिंगचा पेपर तुम्ही मराठी भाषेमधून देऊ शकता. यामध्ये सेपरेट टायमिंग राहणार आहे. प्रत्येक विषयासाठी 1/4 मार्क डिडक्ट केले जातील. निगेटिव्ह मार्क सुद्धा या ठिकाणी राहणार आहे. यानंतर मित्रांनो, into 10 multiply by 10 candidate select करून तुमच्या जे मेन एक्झाम आहे त्यासाठी तुम्हाला सिलेक्ट केलं जाईल, ज्यामध्ये general financial awareness, general English, quantitative aptitude आणि रिझनिंग ॲबिलिटी आणि कॉम्प्युटर ॲप्टिट्यूड याबाबतचे 190 क्वेश्चन 200 मार्कांसाठी विचारले जातील, ज्यामध्ये टोटल टाईम तुम्हाला 2 आवर्स 40 मिनिट्सचा त्यांनी दिलेला आहे. यानंतर तुमची टेस्ट जो होणार आहे ती लोकल लँग्वेजची होणार आहे, मात्र ती पासिंग फक्त राहणार आहे. मित्रांनो, महत्त्वाचं तुम्हाला प्री आणि मेन्स एक्झामवरून फोकस करणे. आता महाराष्ट्रामध्ये जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये अप्लाय केल्यानंतर तुम्हाला जर बघितला तर इंग्लिश, हिंदी आणि मराठी मीडियममधून एक्झाम देता येणार आहे. जर गोव्यासाठी अप्लाय करत असाल तर इंग्लिश, हिंदी आणि कोकणी लँग्वेज राहील. मात्र महाराष्ट्रामधून जर अप्लाय करणार असाल तर इंग्लिश, हिंदी, मराठी भाषेमधून तुम्ही ही एक्झाम या ठिकाणी देऊ शकता. त्यामुळे जर मराठी मीडियममधून तुम्ही पास झालेला असाल तरी मित्रांनो, तुम्हाला ही एक्झाम अटेम्प्ट करता येऊ शकते. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि अशा प्रकारच्या जागा ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणाऱ्या बँक्स आहेत वगैरे, त्यामध्ये फार कमी प्रसिद्ध होत असतात. त्यामुळे यामध्ये तुम्हाला या ठिकाणी फोकस करणे आवश्यक आहे. पुढे बघा, महाराष्ट्रामध्ये एक्झाम सेंटर्स टेस्ट कोणकोणते राहणार आहेत प्री आणि मेन एक्झामिनेशनसाठी? तर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR region, त्यानंतर नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, रायगड, सांगली, सातारा, सोलापूर. भरपूर एक्झाम सेंटर्स आहेत. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही एक्झाम देऊ शकता. या व्यतिरिक्त तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर नोकरी ठिकाणबाबत मी ऑलरेडी माहिती सांगितलं आहे की ही ट्रान्सफर होणार नाही दुसऱ्या स्टेटमध्ये. तुम्हाला महाराष्ट्रामध्येच एक्झाम दिल्यानंतर, सिलेक्शन झाल्यानंतर नोकरी करायची आहे. त्यामुळे असंही होऊ शकतं की तुम्हाला तुमच्या स्टेटमध्ये, माफ करा, डिस्ट्रिक्टमध्ये जवळपास नोकरी मिळू शकते. त्यामुळे त्यानुसार तुम्हाला प्रिपरेशन करणे आवश्यक आहे. पुढे बघा, या ठिकाणी ॲप्लिकेशन फी आणि सर्व गोष्टी इतर, ज्यामध्ये SC, ST, handicap, ex serviceman यांना कोणतीही फॉर्म फी त्यांनी घेतलेली नाही. विदाउट ॲप्लिकेशन फी तुम्ही अप्लाय करू शकता. जे जनरल, OBC, EWS candidate आहेत त्यांना मात्र 750 रुपये फॉर्म फी या ठिकाणी आकारलेली आहे. यासाठी अप्लाय कशा प्रकारे करायचं? तर अप्लाय करण्यासाठी तुम्हाला बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करायचं आहे. अर्थात ही माहिती मी ई महाजॉब ॲपवर आणि वेबसाईटवर अपलोड करेन, तेथे जाऊन तुम्ही माहिती घेऊ शकता. जर तुम्हाला काही गोष्टी फॉर्म करताना काही वाटलं किंवा काही इश्यूज असतील, तुम्ही दिलेल्या कॉल सेंटरवर कॉल करून 11 ते 5 दरम्यान या ठिकाणी मित्रांनो कंप्लेंट जी आहे ती लॉन्च करू शकता, त्याबाबतची माहिती घेऊ शकता. एक चांगली संधी आहे. 13,000 प्लस जागा आहेत, प्लस महाराष्ट्रामध्ये भरपूर जागा आहेत, 1000 प्लस जागा आहेत. त्यामुळे सिलेक्शन हे तुमचं इझिली होऊन जाऊ शकतं जर तुम्ही अशा प्रकारच्या एक्झामसाठी प्रिपरेशन करत असाल तर. तुम्हाला फक्त लक्षात घ्यायचं आहे की यासाठी जी मेन आणि प्री एक्झाम असणार आहे ती फार महत्त्वाची आहे. त्या दृष्टीने तुम्हाला प्रिपरेशन करायचे आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो आणि या भरतीचा अपडेट तुम्हाला ई महाजॉब ॲप आणि वेबसाईटवर पाहता येईल. तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.